छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर हिंदू रक्षक छत्रपती संभाजी महाराज की, भारत माता की, भारत माता की. 19 तारखेपासून आपण या ठिकाणी सगळे बसलेलो आहोत आणि या तुमच्या आंदोलनाला, मला वाटतं हे आंदोलन नाहीये, हे जन आंदोलन आहे. कारण की ज्यावेळी कोरोनासारखी महामारी होती त्यावेळेस तुमची किंमत ही देवापेक्षा कमी नव्हती. आणि आज ज्या राज्यकर्त्यांकडं, ज्या शासनाच्या, परंतु मुख्यमंत्री, आमदार, खासदार हे काही आपले बॉस वगैरे नाही आहेत, ते विसरलेत का ते आपले सेवक आहेत किंवा नोकर आहेत. फक्त छोट्या लेवलचं जर असेल तर छोटा सेवक, छोटा नोकर, आणि मुख्यमंत्री असेल तर मोठा नोकर. परंतु काय झालंय, आपण त्यांना साहेब साहेब करून आज ही सर्व परिस्थिती तुमच्यावर आली. आज आपल्या NHM राष्ट्रीय आरोग्य अभियान अधिकारी व कर्मचारी एकत्रीकरण समितीचा जो मागच्या 19 तारखेपासून जो बेमुदत आंदोलन पूर्ण महाराष्ट्रभर सुरू आहे, त्या आंदोलनाला प्रथमतः मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या वतीने, नगर जिल्ह्याच्या वतीने जाहीर पाठिंबा देतो. मुळातच मित्रांनो, ज्या ज्या वेळी सरकार शासनाचे लोक त्या खुर्चीवर बसलेले असतात, ते सरकार त्याच वेळी यशस्वी होऊ शकतं ज्यावेळेस लोक रस्त्यावर उतरतील. ज्यावेळेस उतरू आपल्या हक्कासाठी रस्त्यावर उतरू, त्यावेळेस त्यांचे कान उघडत असतात.
तुम्ही आम्ही.
आणि मला तर अभिमान वाटतोय की तुम्ही 19 तारखेपासून हे बेमुदत आंदोलन असंच सुरू ठेवलंय. एक विचार करायची बाब आहे की या सरकारला नोकऱ्या मुळातच द्यायची इच्छा नाही. प्रत्येक क्षेत्रात कंत्राटदारी केली आणि कंत्राट घेणारे पण हेच लोक, यांचेच लोक. परंतु मुळात जो सरकारी व्यक्ती असतो, तुमच्या जे खरे सरकारी लोक होते ना, त्या लोकांना मनापासून काम करावं लागलं. या सरकारी अधिकाऱ्यांना सुद्धा जे वैद्यकीय क्षेत्रात, तुमच्या एनएचएम क्षेत्रात काम करावं लागतं, या लोकांनी आपले प्राण देखील गमावलेले आहेत. आणि त्यावेळेस तुम्ही सर्वजण या ठिकाणी त्या यमदूतासमोर ढाल घेऊन सर्वजण तुम्ही उभा होता, त्यामुळे आमच्यासारखे लोक या ठिकाणी जगले. पण जर आजही जर शासनाला या गोष्टीचा म्हणजे कुठल्याही प्रकारचं शासन याचा विचार नसेल करत, तर मला वाटतंय की आता तुम्हाला सर्वांना हे आंदोलन असंच पुढे न्यायची म्हणजे बारी आली नाही, परंतु कारण महाराष्ट्रभर 35,000 लोक या आंदोलनात सहभागी आहेत. म्हणजे हे राज्य शासनाचं विरोधात मला वाटतं राज्याच्या इतिहासात एवढे दिवस चालणार एक म्हणजे पहिलं आंदोलन असेल. आपण जर पाहिलं तर साधारण जर तुमच्यामुळे ज्या म्हणजे OPD चालू आहे, जे काही लहान मुलांची NICU चालू आहे, लसीकरण मोहीम आहे, हे सर्व आता ठप्प झाले असतील. जिल्हाभरच नाही, महाराष्ट्रभर ठप्प झाले असतील. अरे तुमच्यासाठी नाही, पण कमीत कमी ज्या गोरगरीब जनतेचा म्हणजे कनवाळा म्हणून जे लोक सत्तेवर त्यांचं मतदान घेऊन बसले, कमीत कमी त्यांच्यासाठी तरी तुमच्याकडे लक्ष द्यायला हवं. ते केंद्र असेल त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी लोकांची कमतरता आहे. आता पण जर आपण आकडा पाहिला तर 15, 14-15 हजार लोक भरणं साधारण गरजेचं आहे. परंतु कुठंतरी फक्त नावाला जो त्यांनी 2024 जो GR काढला त्यानुसार ज्या लोकांना ती 10 वर्षापेक्षा जास्त कालावधी झालाय त्या लोकांना त्यांनी सेवेत कायमस्वरूपी रुजू करणं गरजेचं होतं, बरोबर आहे. परंतु जर शासन निर्णय जर खोटा असेल, खोटाच आहे ना आता, शासन निर्णय जर खोटा होत असेल तर मग यांना आता रोडवर उतरूनच उत्तर द्यावं लागेल. आणि मला तर म्हणजे ह्या शासनाने तुम्हाला जसं म्हणलं ना, हे हमदो आणि हमारा दो वाले सरकार आहे, यांना प्रत्येकाला इथं फक्त कंट्रॅक्ट स्वरूपात कंट्रॅक्टच करायचे. आणि वास्तविक जर पाहिलं ना तर सत्ता ही सत्ता काय फक्त उपभोगण्यासाठी नसती, ही सत्ता आपल्यासाठी असते. भारत 3 ट्रिलियन, 5 ट्रिलियन, 10 ट्रिलियन होईल, बरोबर आहे ना? अरे पण त्याच्यात ते दोघ जण किंवा चारच जण त्या 10 ट्रिलियन वाटेदार असतील आणि उर्वरित जनतेचं काय? मग जर तुम्हाला मुख्य प्रवाहात आणायचं असेल तर शासनाला तुम्हाला कुठल्याही हालतमध्ये हा GR मान्य करून जे आपले 14-15 हजार लोक त्यामध्ये बसतील त्या सर्वांना शासकीय सेवेत रुजूच करून घ्यावं लागेल. आणि यामुळे तुमच्या अंगात मला विशेष अशी बाब जाणवली का ते 10,000च नाही तर 35च्या 35,000 लोक, 36,000 लोक त्या आंदोलनात.